मित्रांनो नमस्कार. मी Anil Ghanwat, स्वतंत्र भारत पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आणि शेतकरी संघटनेचा माजी अध्यक्ष. पाहून एक अतिशय संतापजनक घटना गुजरातमधल्या बोटाद जिल्ह्यामध्ये घडली आहे. या जिल्ह्यामधील बाजार समित्यांमध्ये, म्हणजे पूर्ण गुजरातमध्येच ही पद्धत आहे, कडदा नावाची एक पद्धत आहे. तर या पद्धतीमध्ये जर शेतकरी आपला माल बाजार समितीमध्ये घेऊन गेला, तिथे व्यापारी येतात, त्या मालाचा लिलाव होतो, बोली बोलली जाते, एक किंमत ठरते आणि ती किंमत ठरल्यानंतर खरं तर तो माल तिथेच बाजार समितीमध्येच खाली करून घेणं कायद्याने आवश्यक आहे. परंतु तिथले व्यापारी शेतकऱ्यांना सांगतात की तिथून 10, 15, 20, 25 किलोमीटर दूर त्यांचे गोदामं असतील किंवा जिनिंग असेल, तिथे जाऊन तो माल खाली करायला शेतकऱ्यांना सांगतात. आणि तिथे गेल्यानंतर अर्धा माल खाली केल्यानंतर तिथले व्यापारी जो कोणी त्यांचा प्रतिनिधी असेल तो म्हणतो की हा माल खराब आहे, याच्यामध्ये अमुक जास्त आहे, तमुक खराब आहे, अमकं असं करून करून ते म्हणतात की आम्हाला तुमचा हा माल नको, हा परत घेऊन जा. आता अर्धा माल खाली केलेला आहे, तो पुन्हा भरायचा, पुन्हा वाहतुकीचा खर्च करायचा, घरी न्यायचा, पुन्हा आणायचा, याच्यामध्ये हे शेतकऱ्याला काय परवडणारं नसतं आणि त्याला पैशाची गरज असते. मग शेतकरी त्याला म्हणतो की बा दोन पैसे कमी घे का, ते त्याच्यावर जबरदस्ती करतात की हा माल आम्हाला 300 रुपये कमी दे, 500 रुपयाने कमी दे, 700 रुपयाने कमी दे. आणि मग नाईलाजाने शेतकऱ्याला आपला तो माल त्या व्यापाऱ्याच्या गोदामामध्ये खाली करावा लागतो. याला तिथे कडदा पद्धत म्हणतात. ही कडदा पद्धत बंद झाली पाहिजे म्हणून तिथल्या काही शेतकरी संघटनांनी, आम आदमी पार्टीने मिळून तिथे एक आंदोलन केलं. एक तिथं त्यांचं मेळावा स्वरूप चालू होतं. 3 दिवस हा कार्यक्रम चालला. ज्यांनी गुन्हा केला आहे, ज्या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना लुटले, यांच्यावरती कारवाई करण्याच्या ऐवजी तिथल्या पोलीस यंत्रणेने रात्रीचे येऊन तिथे अश्रुधूर केला, लाठीचार्ज केला आणि त्याला त्या सगळ्या आंदोलनाला हिंसक वळण लावायला भाग पाडलं. तिथे जे काही स्थानिक लोक आहेत रहिवासी, त्यांचं तर म्हणणं असं आहे की काही लोक तोंडाला कापड बांधून आले, रुमाल बांधून आले आणि त्यांनी दगडफेक करायला सुरुवात केली आणि नंतर मग बाकीचे शेतकऱ्यांनी दगडफेक करायला सुरुवात केली आणि याचा फायदा घेऊन सरकारने तिथे लाठीचार्ज केला, अश्रुधूर केला आणि 85 शेतकऱ्यांना अटक केली. 85 शेतकरी. शांततेत चाललेलं आंदोलन 3 दिवस मोडून काढण्यासारखी सरकारने हा डाव केला. या शेतकऱ्यांना फक्त अटकच नाही केली तर त्यांच्यावरती 307 सारखं कलम, जे हाफ मर्डरचं कलम आहे, हे कलम त्यांच्यावरती लावलं आणि 6 दिवस त्यांना पोलीस कस्टडी दिली. आता 6 दिवस गुजरातसारख्या राज्यामध्ये पोलीस कस्टडी मिळाल्यावर त्या शेतकऱ्याच्या पोरांचं काय हाल करतील याची कल्पनाच न केलेली बरी. मग अशा पद्धतीने शांततेच्या मार्गाने आंदोलन करणारे कुठलेही शेतकरी असो, कुठलीही शेतकरी संघटना असो, पक्ष असो, त्यांना अधिकार आहे आपल्यावर अन्याय होत असेल तर सरकारच्या निदर्शनास तो आणून देणं. आणि सरकार जे गुन्हेगार आहेत खरे, जे व्यापारी शेतकऱ्यांना लुटतात, जे कायद्याच्या बाहेर जाऊन काम करतात, शेतकरी त्यांना तो कायदा पाळायला सांगतात, त्यांच्या त्या व्यापाऱ्यांवरती कायदा कारवाई करण्याच्या ऐवजी त्या बोटाद जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सरकारने अटक करून आता डांबलेलं आहे. त्यांचं मारझोडही चालू असेल. 6 दिवस त्यांना पोलीस कस्टडी मिळाली म्हणून हाफ मर्डर व्हायचं कारण काय आहे? तर ह्या सगळ्या गोष्टी शेतकरी आंदोलन दडपण्यासाठी केल्या जातात. पंजाबमध्ये दुसऱ्यांदा जे आंदोलन चाललं, वर्षभरापेक्षा ते आंदोलन चाललं, तिथल्या सरकारने एका रात्रीत सगळे तिथले तंबू फिंबू उखडून काढून फेकून दिले आणि तिथलं आंदोलन संपवून टाकलं. बरं, ही पद्धत चुकीची आहे हे सगळ्यांना मान्य आहे. तिथले शेतकरी नंतर तिथं त्या बाजार समितीच्या चेअरमनकडे गेले, तो म्हणला इथून पुढं आम्ही असं काही करणार नाही, इथून पुढं आम्ही कडदा कापणार नाही. म्हणजे आत्तापर्यंत मी कापलाच, तोपर्यंत मी काय करत होते? अशा पद्धतीने गुजरातमध्येच हे चालतं असं नाही आहे, महाराष्ट्रात सुद्धा असे आणि याच्यापेक्षाही भयंकर प्रकार चालू आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं आंदोलन आपल्याला आता उभं करणं गरजेचं आहे, सरकारच्या निदर्शनास आणून देणं गरजेचं आहे. आणि गुजरातमध्ये जे आंदोलन झालं आणि ज्याच्यावरती जो अत्याचार झाला या आंदोलकांवरती, याचा निषेध आपण करायला हवा. आणि गुजरातमधले शेतकरी पुन्हा एक मोठा मेळावा तिथं आयोजित करणार आहे. तिथं आपल्या भारतातल्या, आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकरी संघटनेच्या प्रतिनिधींनी सुद्धा उपस्थित राहून त्यांना तिथे सपोर्ट करणं गरजेचं आहे, त्यांना पाठिंबा देणं गरजेचं आहे, त्यांची हिंमत वाढवणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने ज्या रूढी चालू आहेत बाजार समित्यांमध्ये, हे नष्ट करण्यासाठी आपल्याला सुद्धा उभं राहावं लागणार आहे. पुढचा व्हिडिओ मी करणार आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना कसं कसं लुटलं जातं, त्याच्या विरोधात शेतकरी संघटनेने काय काय आंदोलनं केली आणि त्याचा परिणाम काय झाला, का परिणाम काहीच नाही झाला, याबद्दल मी बोलणार आहे. तर आपण माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, इतरांना ही माहिती कळावी आणि सर्व शेतकऱ्यांची हिंमत वाढावी याच्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश अनेकांपर्यंत पोहोचवा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.